नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील अंगणवाडीतील चिमुकल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नाशिक येथील पंचवटीतील तपोवन भाविकांसाठी ठरतंय आकर्षण. पुन्हा पोलीस भरती, तरुण तरुणींमध्ये निर्माण झालं समाधानाचं वातावरण. खासदार सुप्रिया सुळेंनी राखी बांधून रणजित भोसलेंना दिली सामाजिक कार्याची प्रेरणा. 12 बलुतेदार 18 पगड मागासवर्गीय जाती जमातीच्या समाज मेळाव्यास मोठा प्रतिसाद. प्रति शिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धुळ्यातील भिवसन नगरात श्री साईबाबा मंदिराचा 8वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. अहमदनगर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आणि Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात मीरा माता देवीचा यात्रोत्सव उत्साहात साजरा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. देशाची भावी पिढी म्हणून आज शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांकडे पाहिलं जातं. मात्र शाळेतील वर्गाच्या चारही भिंती तकलादू असतील तर देशाची भावी पिढी घडणारच कशी, याची प्रचिती सध्या शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील अंगणवाडी क्रमांक 3 कडे पाहून येत आहे. शाळा व विद्यार्थ्यांचं भवितव्य घडावं यासाठी शासन स्तरावरून विविध उपाययोजना राबवल्या जात असतात. मात्र सध्या असे काही गावातील शाळा व विद्यार्थी या सोयी सुविधांपासून पूर्णतः वंचित असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. या गावांमधील अंगणवाडी शाळांची बिकट दुरावस्था, अंगणवाडीत मिळत असलेला पोषण आहार देखील बिकट, म्हणून या विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. याला शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील अंगणवाडी क्रमांक 3 देखील अपवाद नाही. मालपूर गावातील अंगणवाडी क्रमांक 3ची अवस्था म्हणजे चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतण्यासारखी होय. त्याच शाळेतील विद्यार्थ्यांचं आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यासाठी देण्यात येणारा पोषण आहार नकोसा अशी परिस्थिती या शाळेतील असल्याने विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलंय. विशेष बाब म्हणजे या शाळेत शिक्षिका मदतनीसही नसल्याने निवृत्त मदतनीसला बोलावून विद्यार्थ्यांना शिकवलं जात असल्याची माहिती मालपूर ग्रामस्थांकडून दिली जात आहे. या समस्येकडे ना संबंधित विभागाचं लक्ष आहे ना लोकप्रतिनिधीचं लक्ष आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलंय. या समस्येची प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी मालपूर ग्रामस्थ करताय. सुदाम भामरे, मालपूर प्रतिनिधी.
शाळावाल्या गर्भधर बायास ना बी बटा खाऊ चवना जिरण असं बाया आजारी होत, पोऱ्या आजारी होत, काय गाव गाव अंडा भेटत, दूध भेटत, नादान पोरेसला बिस्किट ना पुडा भेटत आणि हे काय लयत नाही बटा गंदा पटक लयत. ए आमला गाठेच राहणार पाहिजे आणि आडे संडास बाथरूम मोरी करा आणि घर मग लाईट ना काय ना तटे शाळा मग शिकाडाला मॅडम ना ते बाहेर निघत पोरे ठोकाय जात त्याची व्यवस्था करा आटे बटे गोटीन नवीन पाहिजे भाऊ. काय म्हणतात पोरे पडेल असत आणि पोरे लवगेला बाहेर निघत गाड्या गोड्या वापरत कोणला पोरेसला ठोकाय जाय काय वय जाय आणि आमला न खाऊ दुसरा पाहिजे आणि गंदा पटक खाऊ ना बडा तांदूळ बेसक ना आयत बेसक पोरे खायच ना आजारी वैर नाही.
आम्ही काढा ना
आता लेंगे जायला
मी काढले ना रे.
लेंगे जायला राडी ओ महाराज.
लेंगे जायला.
प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नाशिक शहरातील पंचवटीतील तपोवन परिसरातील सर्व मंदिरांमध्ये श्रावण मासानिमित्त भाविकांसह पर्यटकांची एकच गर्दी होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. प्राचीन मंदिरे असल्याने भाविक व पर्यटकांसाठी ते आकर्षण ठरत आहे. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नाशिक येथील पंचवटीतील तपोवन परिसरात सर्वधर्म मंदिर हे सर्वांचंच लक्ष वेधून घेतं. प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांनी 14 वर्षाच्या वनवासातील बराचसा काळ या तपोवनात गोदातीरी केला होता. त्यांच्या जीवनात घडलेल्या काही प्रसंगांचं दर्शन राम दरबाराच्या माध्यमातून या सर्वधर्म मंदिरात होतं.
तपोवनात जेथे शूर्पणखेचे नाक कापले होते तेथून हाकेच्या अंतरावर कपिला गोदावरी संगमसमोर ही सर्वधर्म मंदिर असून येणाऱ्या प्रत्येकाचे आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. यामुळे भाविक आणि पर्यटकांची गर्दी वाढत असते. मानवता हाच आपला वास्तविक धर्म असल्याचा संदेश मंदिरातील सर्व धर्माची चिन्हे देत असतात. या मंदिरात शूर्पणखेचे नाक कापणे, सीतेचे अपहरण, प्रभू रामचंद्रांना शबरीने खाऊ घातलेली बोरे, प्रभू श्रीरामांच्या पादुका घेऊन निघालेला प्रियबंधू भरत यांसारखे प्रसंग उभे केले आहेत. याशिवाय येथे श्री गणेश, दुर्गामाता, राधाकृष्ण, लक्ष्मीनारायण, विठ्ठल रुक्मिणी, संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर, गुरुनानक देवजी, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, गौतम बुद्ध, भगवान महावीर, स्वामीधाम, जगन्नाथ धाम, श्री हंसाजी महाराज, माता राग राजेश्वरी देवी, प्रभू श्रीराम आणि बलशाली रामभक्त हनुमान यांच्या प्रसन्न मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. सध्या श्रावण मासानिमित्त भाविकांसह पर्यटक देखील या स्थळी भेट देऊन या संदर्भाची माहिती जाणून घेत असतात. प्रतिनिधी साधना काळोखे, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
नाशिकमधली ही तपोवन जागा आहे जिथं रामाने रावणाची बहीण शूर्पणखाचं नाक कापलं. जे आपण रामायणात आणि अगदी लहानपणापासून या कथा वाचत आलो, ही ती प्रत्यक्ष नाशिकमधली जागा. ही जागा आपण बघत आहोत. तर ही ती जागा आपण बघतो जसे राम शूर्पणखाचं नाक कापताना जसे दाखवतात, ही ती प्रत्यक्षातली रामायणातली जागा आहे. नाशिकमधलं तपोवन.
पोलीस होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुण तरुणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली. राज्यात डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती केली जाणार आहे. पोलीस दलातील तब्बल 7,500 पदांसाठी ही पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यापैकी तब्बल 1200 पदे मुंबई पोलीस दलासाठी भरली जाणार असल्याचं वृत्त आहे. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पदांवर पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात आली. त्यानंतर आता पुन्हा एकदा 7,500 पदांसाठी डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. राज्यात 2022 आणि 2023मध्ये मोठ्या पोलीस भरती प्रक्रियेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. कोरोना व्हायरसनं संपूर्ण जगभरात हैदोस माजवला होता. त्यानंतर संपूर्ण जग ठप्प झालं होतं. याच कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्यानंतर सुमारे 3 वर्ष राज्य पोलीस दलात भरती झाली नाही. झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येपुढे पोलिसांचं संख्याबळ कमी आहे.
गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 आणि 17,000 पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. परंतु त्या तुलनेने आणखी 7 ते 8 हजार पोलीस संख्याबळ मिळणं अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500 पदांसाठी भरती होण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी राज्यात पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यावेळी लवकरात लवकर सध्याची 14,471 पदांची पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आतापर्यंत 25 जिल्ह्यात पोलीस शिपाई, 8 जिल्ह्यात चालक शिपाई आणि 5 जिल्ह्यात बँड्समनच्या लेखी परीक्षा घेण्यात आल्या आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये सप्टेंबरपर्यंत भरती पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. Dhule जिल्हा दौऱ्यावर आलेल्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी धुळेतील राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांना राखी बांधून सामाजिक कार्यासाठी प्रेरणा दिली. भोसले यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सौ सुळे यांनी गौरवोद्गार काढले. खासदार सौ सुप्रिया सुळे या उत्तर महाराष्ट्र दौऱ्यावर असताना Dhule शहरातही भव्य महिला मेळावा व पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम असल्याने खासदार सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे Dhule शहराध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना राखी बांधली. राजकारणाच्या पलीकडचा हा सोहळा साजरा करतानाच रणजितराजे भोसले यांनी सुप्रिया सुळे यांना रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून अनोखी भेट देण्याचे वचन दिले आहे. Dhule शहर विधानसभा जिंकून सुप्रियाताईंना ओवाळणी देणार हा शब्द रणजितराजे भोसले यांनी दिलाय. Dhule शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या साक्री रोडवरील सांजोरी फाट्यावरील इच्छापूर्ती गणपती मंदिर येथे आज 20 ऑगस्ट रोजी 12 बलुतेदार 18 पगड मागासवर्गीय जाती जमातीच्या समाज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राजकीय क्षेत्रात प्रस्थापितांची मक्तेदारी आहे. न्याय मिळत नसेल तर वैधानिक मार्गाने अधिकार प्राप्त करण्यासाठी एकत्र येणे गरजेचे आहे. या मेळाव्यात Dhule तालुक्यातील 12 बलुतेदार असलेल्या समाजाचे नेतृत्व करणाऱ्या लोकांनी मोठा सहभाग नोंदवला होता. अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ते अभिलाल देवरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या कार्यक्रमाचे आयोजक अनिल शेठ कांकरिया वणी, अभिलाल दादा देवरे, ज्ञानेश्वर पाटील बल्हाणे, सुत्रेपाळा शांताराम दुकळे आर्वी, अरुण मासुले गोताणे, सुवर्णा गर्दे आर्वी, विलास गर्दे आर्वी, अरुण मासुळे. कार्यक्रमाला उपस्थिती अभिलाल पाटील, जब्बार सिंग राजपूत, ज्ञानेश्वर मासुळे, नाना वाघ, ईश्वर पाटील, डॉक्टर दिनेश माळी, अजय माळी, गोटू शेठ, दिलीप अप्पा देवरे, समाधान पाटील, बोरसिंग राजपूत, चेतन पाटील, सुरेश अहिरे, आबासाहेब बोरसे, युवराज राजपूत, अभिलाल मोरे, दिवान पाटील आदी उपस्थित होते.
विषय असा की आपला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आरक्षण म्हणजे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देऊन सुद्धा आपण आपल्या संविधानिक हक्कापासून वंचित होतो.
आपल्या मुलांचा शिक्षणाचा जर विचार केला, गेल्या 2017 पासून NTHBC मागासवर्गीय शिष्यवृत्ती मुलांना मिळत नाही. आपल्या मुलांचा नोकरीचा प्रयत्न केला, पवित्र पोर्टल बिंदुनामावली घोटाळा करून आपल्या मुलांच्या नोकरीसाठी तो मोठा गंभीर विषय आहे. तसंच आपला राजकीय विचार जर केला, आपण ग्रामपंचायत सदस्य सरपंच होऊ शकतो, पण प्रस्थापित लोक आपल्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, त्यानंतर सोसायटी असेल, पुढे जर गेला आमदारकी खासदारकी असेल, बहुसंख्य प्रत्येक ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला आपला वाटा देत नाही. तसंच राजकीय प्रस्थापित पक्ष आपल्याला प्रमुख Congress असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी, कोणताही पक्ष, शिवसेना असेल, कोणताही प्रस्थापित पक्ष आपल्याला प्रमुख पद आपल्याला देत नाही, फक्त आणि फक्त आपला वापर करताय. यासाठी आपल्याला सर्वांना ओबीसींना एकत्र येऊन आपला हक्क कसा मिळेल, यांच्यापासून आपण प्रेमाने मिळत नसेल तर आपल्याला हिसकावं लागणार. याच्यासाठी सगळ्यांना एकत्र करण्याचा हा विडा उचलला. म्हणून प्रत्येकाने एकच ठरवलं पाहिजे की आज महाराष्ट्रामध्ये ओबीसीमध्ये महाराष्ट्रातला मराठा समाज फक्त आणि फक्त ओबीसीतच आम्हाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न घुसखोरी करत आहे आणि या घुसखोरीसाठी सगळे ओबीसीने जागृत होणं गरजेचं आहे. कारण सगळं सोयरे हा नियम जर लागू झाला तर आपलं राजकीय SC असेल, ST असेल, OBC असेल, आरक्षणापासून आपण वंचित होऊ शकतो, हे सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यांना एकच नम्र विनंती आहे की सगळ्या ओबीसींनी आज प्रस्थापित लोकांना आपला ओबीसीची ताकद दाखवणं गरजेचं आहे. राजकारणातला विधानसभेचा जर प्रश्न विचार केला, आपला ओबीसी जर उमेदवार जर एखादा प्रस्थापित राजकीय प्रस्थापित पक्षाने जर आपल्याला तिकीट दिलं नाही तर आपला एखादा शमडा मुलगाला म्हणजे छोट्या मुलाला जरी आपण अपक्ष उमेदवारी दिली तर त्या उमेदवाराच्या मागे ओबीसीची ताकद निर्माण होणे गरजेचं आहे, जेणेकरून आपला उमेदवार त्यांच्या उमेदवाराला पाडू शकेल एवढी आपल्यामध्ये ताकद आहे. आणि ताकद जोपर्यंत आपण दाखवत नाही तोपर्यंत आपला वर होणारा अन्याय तो थांबू शकणार नाही. इथं एवढं बोलून मी सर्वांच्या वतीने जाहीर सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय महाराष्ट्र.
Dhule शहरातील वाडी भोकर रोडवरील प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भिवसन नगरातील श्री इच्छापूर्ती साईबाबा मंदिराच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य पालखी सोहळा व मिरवणूक काढण्यात आली. या धार्मिक कार्यक्रमात महिला पुरुष भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष सजनभाऊ बाबूलाल चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री इच्छापूर्ती साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रम राबवले जात असतात. यावर्षी दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी मंदिराच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य पालखी सोहळ्यासह पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात महिला पुरुष भाविकांनी साईबाबा यांच्या डीजेवर लावलेल्या गाण्यांवर नृत्य करीत श्री साईबाबांचा एकच जयघोष केला. यावेळी सजनभाऊ चौधरी व त्यांच्या सुविद्य पत्नी तथा साई प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्षा सौ मनीषा सजन चौधरी यांच्यासह महिला भाविकांनी ठेका धरून आपला आनंदोत्सव साजरा केला. मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 18 ऑगस्ट रोजी महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं. या महाप्रसादाचाही भाविकांनी उत्स्फूर्त लाभ घेतला.
श्री इच्छापूर्ती साईबाबा मंदिर, फुरसत नगर, वाडी भोकर रोड, Dhule. अध्यक्ष श्री सजन बाबूलाल चौधरी, मित्र परिवार व तसंच कॉलनी परिसराच्या वतीने श्री इच्छापूर्ती साईबाबा मंदिराचा 8वा वर्धापन दिवस साजरा करण्यात येत आहे. तसंच विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तसंच आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व महाप्रसाद भंडाराचा लाभ घ्यावा ही विनंती व त्याचाही लाभ घ्यावा. त्यानंतर शोभायात्रा काढण्यात आली आहे भव्य दिव्य. असे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
अहमदनगर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. शेती पिकही मोठ्या प्रमाणात बहरली असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही कापूस पिकावर मोठी भर दिली. मागील वर्षी कापूस पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. मात्र पावसाअभावी हातातोंडाशी आलेला घास हिरावला होता. शेतकरी आर्थिक नुकसानीत सापडला होता. मात्र यावर्षी शेतकऱ्यांनी आपल्या नशिबावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड केली आहे. विशेष बाब म्हणजे यंदा पावसाचं प्रमाण अधिक असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. प्रतिनिधी साधना काळोखे, अहमदनगर. श्रावणात येत असलेल्या Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील श्रद्धास्थान मीरामाता देवीचा यात्रोत्सव यंदाही मोठ्या उत्साहात साजरा झाला. यात्रोत्सवानिमित्त गावात लोकनाट्य तमाशा मंडळाचं आयोजन करण्यात आलं होतं. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात सालाबादाप्रमाणे यावर्षी मीरामाता देवीचा यात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यात्रोत्सवानिमित्त न्याहळोद गावासह पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. तसेच यात्रेनिमित्त मंदिर परिसरात खाद्यपदार्थांची दुकाने, खेळणी, सौंदर्य प्रसाधने, संसारोपयोगी वस्तूंची दुकाने मोठ्या प्रमाणात थाटली होती. पाळणेही दाखल झाले होते. तसेच प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी यात्रेचं औचित्य साधत रात्री लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सायंकाळी 4 वाजता वाजत गाजत लागड मिरवणूक काढून हजेरीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील अंगणवाडीतील चिमुकल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नाशिक येथील पंचवटीतील तपोवन भाविकांसाठी ठरतंय आकर्षण. पुन्हा पोलीस भरती, तरुण तरुणींमध्ये निर्माण झालं समाधानाचं वातावरण. खासदार सुप्रिया सुळेंनी राखी बांधून रणजित भोसलेंना दिली सामाजिक कार्याची प्रेरणा. 12 बलुतेदार 18 पगड मागासवर्गीय जाती जमातीच्या समाज मेळाव्यास मोठा प्रतिसाद. प्रति शिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धुळ्यातील भिवसन नगरात श्री साईबाबा मंदिराचा 8वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. अहमदनगर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आणि Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात मीरा माता देवीचा यात्रोत्सव उत्साहात साजरा.